आणि युवासन पार्टी च्या वतीनं मी संपूर्ण नवनीत राणाच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत आहे. कोणावरही माझा आरोप नाहीये. सगळ्या समाजाच्या सगळ्या घटकांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे. ज्या पद्धतीनं काही लोकांनी आपल्या राजकीय रोट्या शेकल्या आणि ते शेकण्यासाठी कुठून कुठून पैसे आले, कशा कशा प्रकारे टोळ्या करण्यात आल्या, वसुली करण्यात आल्या, या सगळ्यांचा हिशोब प्रत्येक मतदारसंघातली जनता त्या त्या लोकप्रतिनिधीला विचारणार आहे की एक चांगला सक्षम उमेदवार देशाच्या पार्लमेंटमध्ये अमरावतीच्या विकासासाठी त्या ठिकाणी पाठवायचा होता, त्याला रोखण्याचं काम ज्या काही नेत्यांनी नवनीत राणा अगेन्स्ट ऑल जे चित्र या ठिकाणी दिसलं आणि त्या चित्रामुळे त्यांना थांबवण्यात आलं. संविधानाचा गलत प्रचार करून या ठिकाणी चुकीचा प्रचार करून मतं जमा केले. साडेआठ हजार रुपये त्यांच्या बँकेत टाकू खटाखट असा प्रचार चुकीचा केला आणि मतं जमा केले आणि आपली राजकीय पोळी शेकली. त्यांचा जबाब विधानसभेमध्ये संपूर्ण जनता मागणार.
बच्चू कडूच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
त्यांना सगळं माहित आहे की त्यांचा एकच नारा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. ज्या ज्या प्रमाणे खोक्याचं राजकारण बच्चू कडूंनी केलं, ज्या ज्या प्रमाणे त्यांनी लोकसभेमध्ये उमेदवार उतरण्यासाठी कुठून कुठून पैसे जमा केले, कशा कशा प्रकारे वसुली केली, मातोश्रीहून किती पैसे आले, अजून कोणत्या नेत्याकडनं किती पैसे आले, याचा सगळा हिशोब अचलपूरची जनता मागणार आहे. आणि उमेदवार उभा न करण्यासाठी माझ्यासोबत कशी बार्गेनिंग केली याचा हिशोब सुद्धा मी अचलपूरची जनतेला सांगणार.
बच्चू कडू अं, शिवसेनेच्या किंवा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे का याच्या माध्यमातून तुम्ही जसं म्हटलं?
असं आहे की जो माणूस टोळ्या करते, वसुली करते, मांडवेली करते, तो कोणाच्या संपर्कात राहू शकतो, त्याला काही नीतिमत्ता राहत नाही. आणि अचलपूर मतदारसंघातल्या जनतेला सगळं माहीत झालेलं आहे की दाखवाचा चेहरा वेगळा आहे आणि पडद्यामागचा चेहरा वेगळा आहे.
उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे त्यांच्या.
पण सांगितलं ना तुम्हाला, जेव्हा तिथून रसद इथे नवनीत राणाला पाडासाठी, तर रसद जो माणूस घेते तो संपर्कात काय तो पूर्ण घरात घुसलेला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.